नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या सदरामध्ये आंतरराष्ट्रीय घडामोडीचं विश्लेषण आपण देत असतो. तर यावेळचा विषय आहे की ब्रिटनबरोबरचा व्यापारी करार हा सामान्य लोकांना किती फायदेशीर आहे. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान श्री कीर स्टार्मर यांनी बऱ्याच दिवसापासून लांबलेला द्विपक्षीय करार <clears throat> आता नरेंद्र मोदींच्या ब्रिटन भेटीमध्ये पूर्ण केलेला आहे. त्याच्यावर दोघांच्या सह्या झालेल्या आहे. या कराराने भारताला फायदा काय, तोटा काय हे आपण पाहिलं पाहिजे. आता करार होण्यापूर्वी म्हणजे भारताची जी निर्यात होती ब्रिटनला ती जास्त होती आणि ब्रिटनकडून आपण कमी आयात करत होतो. म्हणजे या व्यापारामध्ये भारतातून ब्रिटनला निर्यात जास्त झाल्यामुळे भारत फायदेशीर होता. प्रत्येक देश सध्या काय करतो की आर्थिक ताकद मिळवण्याचा प्रयत्न करतो. स्वतःची प्रगती, व्यापारीदृष्ट्या आर्थिक ताकद, निर्यातीची क्षमता हे वाढवण्याचा प्रत्येक देश प्रयत्न करत असतो. सामरिक ताकदीबरोबरीने व्यापारी ताकद वाढवणे सध्याच्या काळामध्ये खूप गरजेचं झालेलं आहे. आता जगाची जे परिस्थिती पाहिली की अमेरिकेचे अध्यक्ष जे आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी आयात शुल्क वाढवण्याचे जे हत्यार उपसलं आहे त्याच्यामुळे अनेक देश अडचणीत आलेले आहेत. त्याच्यामध्ये भारताला सुद्धा त्यांनी दमदाटी केलेली आहे की आम्ही तुम्हाला अमुक केलं नाही तर इतका कर लावू, तमुक केलं नाही तर इतका कर लावू, नाही का, तुम्ही आमच्याकडून आयात मालावर जास्त कर लावता, तुमच्याकडून येणाऱ्या मालाला मग आम्ही का वाढवू, रशियाकडून तेल घेतलं तर तुम्हाला 50% लावू, 500% लावू, अशा सतत धमक्या अमेरिकेच्या आपल्याबरोबर बाकीच्या चीनला, रशियाला सगळ्यांना धमक्या दिल्या जातात. आता त्याचं आहे की अमेरिकेने समजा जर आयात शुल्क वाढवलं भारताच्या मालावर तर अमेरिकन लोकांना भारतीय वस्तू मिळणाऱ्या महाग होतील. आत्ताच महाग झालेल्या आहेत. म्हणजे माझी मुलगी अमेरिकेत असते, ती सांगितली बासमती तांदूळ जो आहे तो आम्हाला 340 रुपये किलो मिळायचा, तो आता 460 रुपये झालेला आहे. लोक नाराज व्हायला लागले अमेरिकेतले डोनाल्ड ट्रम्पवर किंवा भारतीय वस्तू ज्या गरजेच्या आहेत, आंबे म्हणा, बासमती तांदूळ म्हणा किंवा इतर दुग्धजन्य पदार्थ म्हणा, तर या महाग झालेल्या आहेत. अशा वेळी ब्रिटनबरोबरचा जो व्यापारी करार भारताने केलेला आहे तो खूप फायदेशीर आहे. त्यांनी काय घडेल तर भारताची निर्यात वाढायला मदत करेल.
हल्ली काय की चीनचा सगळा स्वस्त माल सगळीकडे डंप केला जातो. पण कोणत्याही देशामध्ये तुम्ही जा, चीनी माल तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आढळतो, कारण तो खूप स्वस्त असतो. त्याची क्वालिटी अगदी रद्दी असते, पण तो स्वस्त असल्यामुळे लोक थोडंसं मोह त्यांना पडतो. अशा वेळेस भारताला ब्रिटनने जे व्यापारी करार केलेला आहे निःशुल्क, बहुतेक 90% वस्तूंवर शुल्क नाही, एखाद 5-10% वस्तूंवर थोडंफार शुल्क आकारलं जाईल. त्याच्यामुळं काय घडते की आत्ता जे शुल्क लावतात ते शुल्क निःशुल्क केल्यामुळं भारतीय वस्तू ब्रिटनमध्ये स्वस्त दरामध्ये मिळते आणि मग लोकांचं घेण्याचा खप वाढेल, चिनी मालाचा उठाव कमी होईल, भारतीय मालाचा उठाव वाढेल. म्हणजे आपण चीनला जगभरामध्ये प्रतिस्पर्धी निर्माण झालेलो असो. आता या व्यापारी करारामुळं काय झालं की भारतातले 99% वस्तूंवर, भारतातलं 99% वस्तूंवर ब्रिटनमध्ये आयात शुल्क नसेल, एखाद 2 टक्क्यावर असेल. या गोष्टीमुळं खप वाढेल, निर्यात वाढेल, निर्यात वाढली की रोजगार वाढेल. माहिती तंत्रज्ञान, सेवा, शिक्षण या क्षेत्रामध्ये सुद्धा भारतीयांना ब्रिटननी परवानगी दिलेलं आहे. त्याच्यामुळं मुक्त प्रवेश म्हणजे त्याला कोणतंही शुल्क, टॅक्स वगैरे लावलेला नाही आणि या गोष्टीनं ब्रिटनने नव्या करारामध्ये मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला आणखी क्षेत्र उपलब्ध झालेले आहेत. पूर्वी आपले डॉक्टर म्हणा, चार्टर्ड अकाउंटंट म्हणा, हे ब्रिटनमध्ये चालत नव्हतं. आता ब्रिटनने त्यांना परवानगी द्यायचं कबूल केलेलं आहे. भारताने पण काय केलं तर ब्रिटनला 90% वस्तूंवर आयात शुल्क माफ केलेलं आहे किंवा कमी जास्त थोड्याफार आहे, त्याच्यापेक्षा खूप कमी प्रमाणामध्ये घ्यायचं असं ठरलेलं आहे. त्यामुळे भारतीय लोकांना ब्रिटनमधले वैद्यकीय उपकरणं, मोटारी, शीतपेय ही सगळी स्वस्त दरामध्ये उपलब्ध होणार आहेत. अनेक तज्ज्ञ, चार्टर्ड अकाउंटंट, इंजिनियर यांना वर्क परमिट पूर्वी ब्रिटन देत नव्हतं. आता 3 वर्षाचा वर्क परमिट त्यांना ते देणार आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात अजून महत्त्वाचं पाहिलं की ब्रिटनमध्ये काम करणाऱ्या लोकांना काय व्हायचं की सामाजिक सुरक्षा म्हणून त्यांच्या वेतनातून मोठी कपात होत असे, कारण ब्रिटनमध्ये मेडिकल हे खूप महाग आहे. तर तुम्ही तिथं मेडिकल ट्रीटमेंट घेऊ शकत नाही चांगल्या पैशात, म्हणून तुमच्याच पगारातून मोठ्या प्रमाणात ते पैसे कापले जायचे. आणि आता ब्रिटनने कबूल केले की आम्ही हे आता कपात करणार नाही. त्याच्यामुळे भारतीय लोकांना जो पगार मिळतो तो त्यांच्या हातामध्ये जास्त प्रमाणामध्ये पडेल.
आता या करारामुळे घडणार काय, तर बाकीच्या युरोपीय देशांना सुद्धा भारताशी करार करावा अशी इच्छा निर्माण झाली. आणि आता तसे लोक मागं पण जवळजवळ 21 देश भारताबरोबर संपर्कात आहेत की तुम्ही आमच्याशी पण मुक्त करार, व्यापारी मुक्त करार करा. याचा अमेरिकेवर दबाव येईल. म्हणजे अमेरिका काय झालं, एकटा पडायला लागला की ब्राझील, चीन, रशिया, <clears throat> Bharat, दक्षिण आफ्रिका यांचा जो ब्रिक म्हणून जी संघटना आहे त्या संघटनेवर अमेरिकेचा राग. पण हे सगळ्यात मोठी लोकसंख्या असणारे हे देश असल्यामुळे सगळ्यात मोठी बाजारपेठ या देशांमध्येच आहे. म्हणजे या देशांना तुम्ही टॅक्स लावता लावा, भारताने सांगितलं तुम्ही 500 लावले, आम्ही 500च्या 500 टॅक्स आम्ही पण लावू, आम्ही काय घाबरतो का? अमेरिकेने माल नाही घेतला म्हणून भारताचा माल दुसरीकडे जाईल. म्हणून मोदी जे आपले पंतप्रधान मोदीजी आहेत ते इतर देशांना जे भेट देतात त्याचं कारण ते की आपण आपलं व्यापारिक क्षेत्र वाढवायचा प्रयत्न करत आहोत. ज्या देशांशी संबंध आपले खराब होते त्या देशांशी संबंध चांगले. आता तुम्ही एवढ्यात पाहिल्याच की मोदी मालदीवला जाऊन आले. मालदीवशी संबंध मागच्या वर्षी खूप खराब झाला. आता त्यांच्या लक्षात आले की आपण चीन उपयोगाचा नाही, आपल्याला भारत उपयोगाचा आहे. आणि मग त्यांनी आता करार केला की मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय मालसुद्धा मालदीवमध्ये विकला जाईल. मालदीवमध्ये अनेक करार आपल्या देशाने केलेले आहेत. आणि अमेरिकेवर भारताचा व्यापारिक दबाव आल्यामुळं अमेरिकासुद्धा थोडंसं नमेल आणि भारताबरोबर व्यापारी करार करायला तयार होईल. त्यांची जी मजुरी आहे, आपण काय म्हणतो त्याला, मुजोरपणा आहे की आम्ही असंच करू तसंच करू, तर आपोआप तो कमी व्हायला. कारण त्यांनी लोकांनी विरोध करायला सुरुवात केली की तुम्ही सगळ्यांच्याच मालावर टॅक्स लागला तर त्याचा तोटा अमेरिकन लोकांना होतोय ना. तुम्हाला भले उत्पन्न जास्त मिळेल पण अमेरिकन लोकांना वस्तू महाग व्हायला लागल्या जे जीवनावश्यक आहेत. <clears throat> तर भारतातून अमेरिकेला, ब्रिटनला मोठ्या प्रमाणात कपडे, औषधं, इतर खाद्यपदार्थ या मोठ्या प्रमाणामध्ये गेल्यामुळं भारतामध्ये या गोष्टींचे म्हणजे प्रोडक्शन वाढेल, नवीन कारखाने तयार होतील आणि भारतामधला रोजगार वाढेल आणि त्याचा आपल्याला परदेशी उत्पन्न मिळण्यामध्ये मोठा फायदा दिसून येईल. भारत हे एक 140 कोटींची मोठी बाजारपेठ आहे, याचा फायदा अनेकांना हवा आहे. त्याच्यामुळे भारताबरोबर करार करायला सगळे देश उत्सुक आहेत. एवढी मोठी बाजारपेठ उपलब्ध होते एका देशाशी करार केल्यानंतर आणि भारतीय लोकांची क्रयशक्ती आता वाढलेली आहे. त्याच्यामुळं चीनीपेक्षा आपल्या वस्तू उत्तम दर्जाच्या आहेत. चीनी माल स्वस्त आहे पण तो कमी दर्जाचा आहे, हे सगळ्या जगभरातल्या लोकांना माहिती झालेलं आहे. त्याच्यामुळे लोक म्हणतात दोन पैसे जास्त दिले तरी भारतीय वस्तू घ्या, त्या टिकाऊ असतात, चांगल्या क्वालिटीच्या असतात. त्याच्यामुळे भारतीय माल आपला चीनी मालाला टक्कर देईल आणि येत्या 5-10 वर्षामध्ये भारत हा एक मोठा प्रोडक्शन हब बनलेला आपल्याला दिसून येईल. आज ब्रिटनशी करार झाला, उद्या अनेक देश आपल्या मागं लागून लाईनीत उभे राहतील की आमच्याशी करार करा, आमच्या देशात माल पाठवा, आमच्या देशाचा माल तुमच्याकडं येऊ दे. तर भारतीयांना सुद्धा काय की चांगल्या क्वालिटीचे पदार्थ मिळतील. जिथं कॉम्पिटिशन निर्माण होतं तिथंच प्रोडक्शन चांगलं. तुम्ही जर पूर्वी पाहिलं की आपल्याकडे फक्त अँबॅसेडर कार तयार व्हायची, मारुती आल्यानंतर अँबॅसेडर कारमध्ये दुरुस्ती झाल्या नाही तर 50 वर्ष त्याच्यामध्ये दुरुस्ती सुद्धा काही नव्हतं, मॉडेलसुद्धा बदललं. स्कूटर एकच, बजाजची स्कूटर एकच, त्यांनाच लायसन्स दिलेलं. त्याच्यामुळे त्यांनी मॉडेलमध्ये कधी सुधारणा केली नाही. टू स्ट्रोक इंजिनचं टू स्ट्रोक इंजिन वापर, फोर स्ट्रोक लवकर आणलं नाही. जेव्हा हिरो होंडा आल्या, इतर सुझुकी आल्या, तेव्हा मग त्यांनी बजाजमध्ये सुधारणा झाली आणि लोकांना, आपल्या भारतीयांना <clears throat> अधिक चांगल्या मायलेजच्या स्कूटर, मोटरसायकल मिळायला लागल्या, कार मिळायला लागल्या. कॉम्पिटिशन ही पाहिजेत. मग ती भारतीय लोकांना आपण शेती आणि दूधजन्य पदार्थ त्याच्यासाठी आपण रिझर्व ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये कोणाला इतर देशांना परवानगी देत नाही. बाकी प्रत्येक मालाला आपण परवानगी देत आहोत. त्याच्यामुळं आपल्या भारतामध्ये सुद्धा लोकांना खूप चांगल्या प्रकारचे पदार्थ मिळतील, चांगल्या प्रकारचे औषधं, वस्तू मिळतील आणि आपल्याला सुद्धा परदेशात निर्यात करण्याची मोठी संधी प्राप्त होणार आहे. एकंदर भारताच्या प्रगतीच्या दृष्टीने हा ब्रिटनबरोबरचा करार खूप फायदेशीर होणार आहे. रामकृष्ण हरी.